चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांना व्हॉट्सअपवरून अश्लील संदेश आणि कॉलद्वारे ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न. नेहा पवार नावाच्या महिलेने 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार उघड. चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल, सायबर पोलिसांकडून तपास सुरू.
चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना हॅनीटॅपच्या जाळ्यात अडकविण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नेहा पवार नावाच्या महिलेने आमदार पाटील यांना वारंवार व्हॉट्सअॅप कॉल आणि अश्लील संदेश पाठवून 10 लाख रुपयाची खंडणी मागितल्याचे उघड झाले आहे. घटनेनंतर आमदार पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी संबंधित महिलेविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा सायबर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू असून कॉल डिटेल्स, बँक व्यवहार आणि चॅटचे पुरावे तपासले जात आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार आमदार पाटील यांना निवडणुकीपूर्वी एका अनोळखी क्रमांकावरून कॉल आला होता. त्या कॉलमध्ये एका महिलेने स्वतः नेहा पवार असे सांगत पाटील यांच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिने व्हॉट्सअपवरून अश्लील छायाचित्रे आणि संदेश पाठवून धमक्या देण्यास सुरुवात केली. 19 सप्टेंबर 2025 पासून पुन्हा संपर्क साधत तिने आमदारांना 10 लाख रुपयांची मागणी केली. एवढेच नाही तर एका व्यक्तीचे बँक खाते, आधार कार्ड क्रमांक पाठवून त्यांचे वडील आजारी आहेत, पैशाची गरज आहे असा बहाणा करत पैसे मागितले. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. महिला वापरून लोकप्रतिनिधींना हॅनीटॅपच्या जाळ्यात अडकविण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने जनतेत संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास जलद गतीने पूर्ण करून दोषींवर कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.